श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अजूनही आपल्या चॅनलला कोणी लाईक, शेअर व सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज शेअर व लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठाणी राहत होती. त्यांच्याकडे अन्नधान्याची कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती, परंतु शेठ आणि शेठाणी त्यांच्या आयुष्यात व जीवनात कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नव्हते. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे धर्माचे, पाप पुण्याचे कार्यही केलेले नव्हते. त्यांनी कधीच कोणालाही दान दक्षिणा दिली नव्हती. त्यांच्या घरी कोणी खाणारासुद्धा नव्हता, म्हणजेच त्यांना संतानसुद्धा नव्हती. ज्या ठिकाणी शेठजी हवेली होती त्याच ठिकाणी एक पिंपळाचं झाड होतं आणि त्या पिंपळाच्या झाडावर एक सुंदर अशी चिमणी राहत होती. चिमणीने त्या झाडावर तिचा घरटा बनवलेला होता. त्या चिमणीची दोन पिल्लं होती. चिमणी रोजच्या रोज त्या पिल्लांसाठी दाणे शोधण्यासाठी जात असे व नंतर घरट्यात येऊन पिल्लांना दाणे भरवत असे. मित्रांनो, व्हिडिओ ऐकत असाल तर तुम्हाला कुठल्याही भगवान भोलेनाथाचं स्मरण झालं तर भोलेनाथाची आठवण झाली तर व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चिमणी रोजच्या रोज नगरात जाऊन पिल्लांसाठी दाणे पाणी शोधण्याचं काम करत असे. चिमणी शेटजीच्या हवेलीजवळसुद्धा जात असे, परंतु तिथे तिला एकसुद्धा दाणा मिळत नसे. तेव्हा ती चिमणी विचार करायची की या नगरामध्ये सर्वात मोठं घर, सर्वात मोठी हवेली तर ह्या शेठची आहे आणि हा खूप श्रीमंतसुद्धा आहे, परंतु तरीसुद्धा हा कधीच कोणाला कोणत्याही प्रकारचे दान करत नाही, कोणालाही भिक्षा देत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे धर्माचे कार्य करत नाही किंवा कोणत्याही मंदिरामध्ये याने कोणत्याही प्रकारची मदत केलेली नाही, कोणत्याही असहाय्य व्यक्तीची मदतही ह्याने केलेली नाही. त्याचबरोबर कधीही पक्ष्यांना हा दाणेसुद्धा टाकत नाही. हा शेठ तर खूपच चंगूस आहे. एके दिवशी चिमणी त्याच्या घरट्याकडून उडून त्या शेठच्या हवेलीवर जाऊन बसते. तेव्हा तिचे शेठ आणि शेटणीचे बोलणे होते. शेटणी बोलते, शेठजी, आपल्याकडे इतकी धनसंपत्ती आहे, सर्व नगरातील लोक आपल्याला शेठ म्हणतात, आपल्याकडे धनाची कोणत्याही प्रकारे कमतरता नाही, परंतु या धनाचे काय करायचे? तर आपल्याला कोणीही पुत्र नाही, संतान नाही, आपल्याला वारसही नाही, हे धन खाणार तरी कोण? तेव्हा शेठ शेटणीला म्हणतो, हे शेठानी, आता यामध्ये माझी चूक काय आहे? आपलं नशीबच असे आहे. असंच असू शकतं की आपल्या नशिबात पुत्र सुखच नसेल. पुढे शेठ म्हणतो, आपण जेव्हापर्यंत जगू तेव्हापर्यंत हे धन खायचं, त्यानंतर ज्याच्या नशिबात असेल तो धन खाली घेऊन जाईल. दोघेही नवरा बायको बोलत असतात आणि त्यांचं हे बोलणं ती चिमणी ऐकत असते. चिमणी शेठ आणि शेठाणीचं बोलणं ऐकल्यानंतर तिथून उडून निघून जाते व नगरात जाऊन ती दाणे पाणी शोधू लागते. त्यानंतर ती तिच्या घरट्याकडे परत येते आणि चिमणी रोजच्या रोज त्या शेटजीच्या घरी जाऊ लागली आणि शेठ आणि शेठाणींचं बोलणं ऐकू लागले.
शेठाणी जी होती ती खूप चांगल्या स्वभावाची होती. तिच्या मनामध्ये दया धर्म होता. जेव्हा ती चिमणीला पाहायची तेव्हा हळूहळू शेठाणीला ती चिमणी आवडू लागली आणि तिच्याप्रती तिचा लगाव वाढू लागला. आता शेठाणी रोजच्या रोज शेठपासून लपून त्या चिमणीला दाणे टाकू लागली आणि चिमणी ती दाणे टिपायची. असेच बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी चिमणी विचार करू लागली, शेठाणी तर खूप चांगल्या स्वभावाची आहे, परंतु तरीसुद्धा हिला पुत्रसुख प्राप्त नाही. मग असं काय केलं जाईल की ज्यामुळे हिला पुत्रसुख मिळू शकेल? चिमणी विचार करू लागली. जेव्हापर्यंत एक स्त्री आई बनत नाही तेव्हापर्यंत तिचं स्त्रीत्व आणि हे निष्फळच आहे. एका स्त्रीचं दुःख एकच स्त्री समजू शकते. स्त्रीचं आयुष्य संपूर्ण तेव्हाच होतं जेव्हा ती आई बनत असते. एका स्त्रीला सर्वात मोठे सुख तेव्हाच मिळते जेव्हा ती आई बनते. हाच विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते आणि ती विचार करू लागते की ही शेठाणी किती साध्या सरळ स्वभावाची आहे. रोजच्या रोज ही मला दाणे टाकत असते. मी असं काय करू शकते की यांच्या घरामध्ये पुत्र प्राप्त होईल? तेव्हा एके दिवशी चिमणीच्या मनामध्ये येतं की जर मी देवाचे देव महादेव यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याजवळ शेठ आणि शेठाणीच्या पुत्राची मागणी केली तर नक्कीच महादेव प्रसन्न होतील आणि शेठ आणि शेठाणीला संतान सुख होईल. हाच विचार करून चिमणी चिमण्याला म्हणते, अहो काही दिवसांसाठी मी बाहेर चालले आहे, तुम्ही आपल्या पिल्लांची काळजी घ्या, त्यांना वेळच्या वेळी दाणे पाणी खायला द्या. इतकं म्हटल्यावर चिमणी तिच्या घरट्यातून उडून जाते. चिमणी सतत उडत असते, रात्रंदिवस उडत राहते. खूप कठीण परिश्रम ती करते. उपाशीपोटी ती सतत उडत असते. उडत उडत शेवटी ती कैलास पर्वतावर पोहोचते, जिथे महादेव आणि माता पार्वती होते. चिमणी उडत जाऊन माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते आणि जशी चिमणी माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते ती बेशुद्धच होते. माता पार्वती चिमणीला ते स्वतःच्या हाताने उचलते आणि चिमणीला शुद्धीवर आणते. माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी, तू कुठून आली आहेस? मला असं वाटत आहे की तू खूप मोठ्या दुःखात आहेस. तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, मी खूप जास्त दुःखी आहे. मी खूप लांबून आलेली आहे. मी माझ्या दुःखासाठी दुःखी आहे, तर तुझ्या कोणाच्या तरी दुःखासाठी मी दुःखी आहे, दुसऱ्या कोणाच्या दुःखासाठी दुःखी आहे. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे चिमणी, तू मला स्पष्टपणे सांग की नक्की काय झालं आहे. तेव्हा चिमणी म्हणते, माते, जिथे मी राहते तिथे एक शेठ आणि शेठाणी राहतात. त्यांना संतान सुख अजूनही प्राप्त झालेलं नाही. शेठाणी खूप चांगल्या स्वभावाचे आहे. हे माते, तू त्यांना संतान सुख दे. इतकं म्हणून ती चिमणी पुन्हा बेशुद्ध पडते. माता पार्वती पुन्हा त्या चिमणीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतात. काही वेळानंतर जेव्हा जेव्हा चिमणी शुद्धीवर येते तेव्हा माता पार्वती चिमणीला काही दाणे पाणी खायला घालते.
आणि त्यानंतर माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी, तू काळजी करू नकोस, थोड्या वेळानंतर महादेव उठतील, आपण त्यांच्यासोबतच बोलूया. थोड्या वेळानंतर भगवान महादेव त्यांच्या समाधीतून उठतात. माता पार्वती चिमणीला हातात घेऊन भगवान भोलेनाथांकडे जाते आणि भोलेनाथांना म्हणते, हे प्रभू, एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठाणी राहते, त्यांच्या नशिबात पुत्रसुख आहे की नाही? तेव्हा महादेव ध्यान लावून पाहतात आणि म्हणतात, हे पार्वती, त्यांच्या नशिबात पुत्रसुख नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, जर त्यांच्या नशिबात पुत्रसुख नसेल तर तुम्हाला त्यांचा पुत्र द्यावा, तेव्हा त्यांना पुत्र द्यावा लागेल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, तुम्ही हट्ट का करत आहात? त्यांच्या नशिबात पुत्र सुखच नाही, मग अशा परिस्थितीत मी त्यांना पुत्र कसा देऊ शकतो? तेव्हा माता पार्वती भोलेनाथांकडे खूपच हट्ट करू लागते आणि म्हणते, ही चिमणी खूप लांबून आलेली आहे आणि तिला अशी आशा आहे की आपण तिची नक्कीच मदत करू आणि याच आशेने उपाशीपोटी आलेली आहे. ती इतक्या लांबून इथे आली आहे, मग आपण तिला अशा रिकाम्या हाताने कसे पाठवू शकतो? माता पार्वतीचं इतकं बोलणं ऐकल्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, ठीक आहे, तुम्ही जर इतकाच हट्ट करत असाल तर मग ठीक आहे, तसंच तुमचे हे सर्व हट्ट मी पूर्ण करतच आलो आहे, आता हा सुद्धा हट्ट मी पूर्ण करतो. मी शेठ आणि शेठाणीला पुत्र सुख देणार आहे, परंतु हे पार्वती, तुम्ही या चिमणीला म्हणा की तो शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म करत नाही, शास्त्राचे वाचन तो करत नाही, कोणत्याही प्रकारचे पुराण ते वाचत नाही. शेठ आणि शेठाणी हे नास्तिक लोक आहेत. पुत्रप्राप्तीनंतर जर शेठ आणि शेठाणी अस्तिक बनले तर दानधर्म करण्यास सुरुवात केली आणि मंदिरात मदत करू लागले, लोकांना मदत केली, तर भजन कीर्तन केले तर त्यांना पुत्र दीर्घायू असेल. तेव्हा चिमणी म्हणते, हे प्रभू, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन की ते शेठ शेठाणी पूर्णपणे अस्तिक बनतील. तेव्हा महादेव तथास्तु म्हणतात आणि त्यानंतर ती चिमणी भोलेनाथांना आणि आपल्या पार्वतीला प्रणाम करून तेथून निघून उडत उडत आपल्या घरट्याकडे येऊन पोहोचते. त्यानंतर 9 महिन्यानंतर शेठ आणि शेठाणीला एक पुत्राची प्राप्ती होते. शेठाणी पुत्राला पाहून खूपच खुश होते. चिमणीसुद्धा खूप आनंदी होती. चिमणीला आता ह्या गोष्टीची आनंद असतो की तिने कुठल्या केलेल्या कष्टाचे फळ तिला मिळालेले आहे. चिमणी विचार करू लागते, हा शेठ या नगरात सर्वात श्रीमंत आहे आणि आता पुत्रप्राप्तीमुळे शेठ खूप खुश आहे आणि म्हणून आता शेठ दानधर्म करण्यास सुरुवात करेल. हळूहळू शेठचा मुलगा मोठा होतो आणि शेठला मुलगा होऊन एक महाशिवरात्र येऊन जाते. त्यानंतर दुसरी महाशिवरात्रसुद्धा होते.
त्यानंतर तिसरी व चौथीसुद्धा होऊन जाते. तेव्हा पाचवी महाशिवरात्र येते, तेव्हा ती चिमणी खूपच चिंतेत होते आणि खूपच दुःखी होते. चिमणी विचार करू लागते की शेठचा मुलगा 5 वर्षाचा झाला आहे आणि हा शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाहीत व कोणत्याही मंदिरातही जात नाहीत, कोणाला भिक्षाही देत नाहीत, कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्मही लोक करत नाहीत. तेव्हा ती चिमणी हा विचार करून खूपच दुःखी होते की जर ह्या लोकांनी दानधर्म करणे सुरू केले नाही तर त्यांच्या पुत्राचा मृत्यू होऊ शकतो. आणि हाच विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते. चिमणी विचार करू लागते, मी शेठ आणि शेठाणीला ही गोष्ट सांगू तर कशी? शेठ आणि शेठाणीला माझी भाषा तर कळणार नाही, माझे इशारेसुद्धा त्यांना समजणार नाहीत, आता मी काय करू शकते? हाच विचार करून ती चिमणी खूपच दुःखी होते. तेव्हा चिमणीचे पिल्लं सुद्धा आता मोठी झालेली होती. चिमणी तिच्या पिल्लांना म्हणते, पिल्लांनो, तुम्ही तुमची काळजी घ्या, मी काही दिवसांसाठी बाहेर चाललेले आहे. त्यानंतर चिमणी घरट्यातून उडत उडत सरळ कैलास पर्वतावर जाऊन पोचते आणि कैलास पर्वतावर जाऊन चिमणी माता पार्वतीच्या चरणात पडते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हातात उचलून म्हणते, हे चिमणी, आता तुला काय त्रास आहे? तू जसं म्हणाली होतीस तसं तर झालं आहे. शेठ आणि शेठाणीला पुत्ररत्न प्राप्त झालेलं आहे, मग तू पुन्हा इथे का आली आहेस? तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, शेठ आणि शेठाणीला पुत्ररत्न प्राप्त झाले, परंतु शेठ आणि शेठाणीला धर्ममार्गावर आणण्यात, अस्तिक बनवण्यात मी यशस्वी नाही झाले. त्यांच्याकडून धर्माचं कार्य करून घेऊ शकलेले नाही. दोघेही नवरा बायको अजूनही तसेच्या तसेच आहेत. ते कोणत्याही मंदिरात जात नाहीत, कोणत्याही प्रकारचे दानधर्मही करत नाहीत व कोणत्याही प्रकारचे भजन कीर्तनही करत नाहीत. आतासुद्धा दोघेही नवरा बायको तसेच नास्तिक आहेत. तेव्हा महादेव म्हणतात, हे चिमणी, असं असेल तर मग त्यांचा पुत्र अल्पायुषीच असेल. तेव्हा चिमणी माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडते आणि म्हणते, हे माते, असं होऊ नये, त्यांचा पुत्र दीर्घायुषी असावा. चिमणीला हे चांगलं माहीत होतं की जर वडिलांकडून कोणती गोष्ट मागायची असेल तर आईच्या चरणांमध्ये पडायचं हवं. हाच विचार करून चिमणी माता पार्वतीकडे सारखी विनंती करत असते आणि माता पार्वतीच्या चिमणी चरणामध्ये पडत असते. माता पार्वती चिमणाला तिच्या हातात उचलते आणि म्हणते, हे चिमणी, तू शांत हो. माता पार्वती भोलेनाथांना म्हणते, हे भोलेनाथ, असं होऊ नये. पुढे चिमणी म्हणते, माते, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले होते त्यांना समजवण्याचा, परंतु ते लोक माझी भाषा समजू शकत नाहीत आणि माझे हावभाव, माझे इशारेसुद्धा ते समजू शकत नाहीत. आता आम्ही काय करणार? पुढे चिमणी म्हणते, हे माते, जर तुम्ही भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीजवळ गेलेत व त्यांच्या चांगल्या मार्गावर आणलं तर ह्या गोष्टी खूप चांगल्या ठरतील.
तेव्हा माता पार्वती आणि भोलेनाथ म्हणतात, हे चिमणी, ठीक आहे, जशी तुमची इच्छा आहे तसंच होईल. आम्ही लवकरच शेठ आणि शेठाणीच्या घरी जाऊ. त्यानंतर चिमणी पुन्हा कैलास पर्वतावरून उडून तिच्या घरट्याकडे येते. काही दिवसानंतर महादेव आणि माता पार्वती एका भिक्षुकाचे रूप घेऊन शेठच्या घरी येतात आणि शेठ शेठाणीला म्हणतात, हे माते, आम्हाला खूप जास्त भूक लागलेली आहे, कृपया तुम्ही आम्हाला भोजन द्यावे. जर तुम्ही भोजन दिले नाही तर तुम्हाला शाप देऊ आणि त्यामुळे तुमचे बर्बाद होऊन जाईल घर. तेव्हा शेठाणी हात जोडून म्हणते, हे बाबा, तुला मला शाप देऊ नको, आम्ही तुम्हाला नक्कीच भोजन खायला देऊ. त्यानंतर शेठाणी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या महादेव आणि माता पार्वतीला तिच्या घरात घेऊन जाते आणि चांगले चांगले पक्वान्न माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना खायला देते. तिथेच शेठाणीचा हा छोटासा पुत्र इकडे तिकडे फिरत असतो. तो पुत्र माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना कधी भाकरी आणून द्यायचा तर कधी भाजी तर कधी मिठाई घेऊन यायचा. हा सर्व प्रकार पाहून माता पार्वती खूपच आनंदी झालेली होती. माता पार्वती विचार करू लागते, हा महादेवांचा प्रसाद आहे आणि म्हणूनच हा इतका चंचल आहे. शेठाणी साधू आणि साधुनीच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला भोजन देते. त्यानंतर महादेव आणि माता पार्वती तेथून निघून जातात. तेव्हा शेठ आणि शेठाणी दोघे येतात आणि हात जोडून त्यांना म्हणतात, हे बाबा, हे माते, आमच्याकडून तुमची सेवा करण्यात कोणती कमी राहिली असेल तर आम्हाला माफ करा, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा शाप देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, हे शेठ आणि शेठाणी, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. चुका तर तुम्ही खूप साऱ्या केलेल्या आहेत आणि अजूनही करत आहात. जर अशाच प्रकारे तुम्ही चुका करत राहिलात तर तुमच्या पुत्रावर मोठं संकट येणार आहे आणि लवकरातच तुमचा पुत्र हा सर्वांना सोडून जाईल आणि हे जग सोडून तो निघून जाईल. तेव्हा शेठ आणि शेठाणी साधू आणि साधूंच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, माते, आम्हाला काहीतरी मार्ग सांगा, आम्ही काय करू शकतो? आमच्या उतरवयात, आमच्या म्हातारपणात तर आम्हाला पुत्र प्राप्त झाला आहे आणि आता आम्ही आमच्या पुत्राला कोणत्याही परिस्थितीत आमच्यापासून दूर करू इच्छित नाही. याचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. आमच्या पुत्राचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. तेव्हा महादेव म्हणतात, तुम्ही दोघे उभे राहा आणि लक्षपूर्वक ऐका. आजपासून जर तुमच्या द्वारावर कोणीही आला तर तो रिकाम्या हाताने गेला नाही पाहिजे. तुम्ही दानधर्म करा, लोकांची मदत करा, प्राणीमात्रांसाठी मदत करा, धर्माचे कार्य करा आणि महाशिवरात्रीचे व्रत करा, देवाची पूजा करा, देवाचे भजन कीर्तन करा. इतकं म्हणून महादेव शांत राहतात. दोघे नवरा बायको पुन्हा महादेव आणि माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, हे माते, आम्ही असंच करू. त्यानंतर शेठ आणि शेठाणी यांना महादेव म्हणतात की तुमच्या घरामध्ये जो पुत्र खेळत आहे, तो पुत्र बागडत आहे, तो तुमच्या कर्मामुळे तुम्हाला मिळालेला नाही, तर तुमच्या नशिबात पुत्रच नव्हता. हा पुत्र तर एका चिमणीच्या तुम्हाला मिळालेला आहे, ज्या चिमणीने इथून उडून कैलास पर्वतावर जाऊन महादेव माता आणि पार्वतीला विनंती करून तुमच्यासाठी तिने पुत्र मागितलेला होता. हा फळ तिच्याच विनंतीला आहे, परिश्रमाचे फळ आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सुंदर असा पुत्र खेळत आहे. तेव्हा शेठ आणि शेठाणी म्हणतात, बाबा, ती चिमणी कुठे आहे, कोणती आहे? तेव्हा ती चिमणी तिथे येते आणि माता पार्वतीच्या खांद्यावर बसते. प्रिय मित्रांनो, तो दिवस महाशिवरात्रीचा होता, ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीच्या घरी आले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती शेठच्या घरी साऱ्या खऱ्या रूपांमध्ये येतात आणि शेठ आणि शेठाणीला दर्शन देतात. अशा प्रकारे चिमणीने महाशिवरात्रीचे सफल ठरते. त्यानंतर शेठ आणि शेठाणी मोठ्या उत्साहाने व आनंदाने महाशिवरात्री साजरी करतात आणि महाशिवरात्रीचे ते व्रत करतात. त्याचबरोबर चिमणीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करते. महादेव आणि माता पार्वती यांचे दर्शन मिळाल्यामुळे ते सर्वजण तृप्त झालेले असतात. जे लोक महाशिवरात्रीचे व्रत ठेवतात त्या लोकांवर भगवान भोलेनाथांची अशीच कृपा राहते, जशी शेठ आणि शेठाणीवर भगवान भोलेनाथांची कृपा केलेली आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. जर तुम्हाला व्हिडिओला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.